अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अंगणवाडी सेविकांची खरीखुरी कहाणी ऐकून डोळ्यातही येईल पाणी. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कुणी अपात्र ठरलं तर आम्हाला शिव्या देतात. सरकारी योजनाचंही वजं अंगणवाडी सेविकांच्याच खांद्यावर. पाहूया सविस्तर. अंगणवाडी ताई म्हणाल्या, पूर्वी एक ते सात ऑगस्ट स्तनपान सप्ताह असायचा. याशिवाय सात दिवसांचा आहार सप्ताहही असायचा. पण जेव्हापासून पंतप्रधान आले आहे तेव्हापासून ते काम महिन्याभराचं झालं आहे. दररोज कार्यक्रम घेणं अपेक्षित आहे. दररोज कार्यक्रम घेताना पैसे आले पाहिजेत आम्हाला. वाढदिवस आम्ही साजरा करू, तुमचाही करू, मुलांचाही करू. तुमचं आयुष्य वाढू दे यात काही दुमत नाही. आमची पण इच्छा आहे, पण त्यासाठी आमचं मानधन इतकं नाहीये की आम्ही हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करू शकू किंवा पालकांनाही काही देऊ शकू. बरं, मुळात अंगणवाड्या या झोपडपट्टीच्या वस्तीत परिसरात आहेत. तुम्ही म्हणता पालकांचा सहभाग घ्या, पण मुळात त्यांना वाटतं की आम्हाला काहीतरी मिळावं. गावातल्या आपल्या अंगणवाडीचं दार सकाळी नऊ वाजता उघडून अंगणवाडी ताई दिवसभर सुरू करतात. प्रत्यक्ष दार उघडल्यानंतर पुढचा टप्पा असतो तो ऑनलाईन अंगणवाडी उघडण्याचा. यासाठी कधी ने यासाठी कधी नेटवर्क तर कधी ॲपच्या अडचणीशी अंगणवाडी ताईंना काही वेळ तास दोन तास झगडावं लागतं. त्यातच त्यांना मुलांकडे लक्ष देणं, त्यांचे उपक्रम घेणं आणि आहार यावर काम करायचं असतं. हे सुरू असताना दिवसाच्या इतर कामाचं म्हणजे सर्वेक्षण आणि गृहभेटीचंही नियोजन केलं जातं. या भेटीमध्ये नेहमीच्या म्हणजेच किशोरवयीन मुली असतील, गरोदर माता असतील यांच्या भेटी, पोषण आहार वाटप यासह गेल्या काही महिन्यांमध्ये पिंक रिक्षा विकणे, लाडकी बहीण योजनेतल्या अपात्र ठरणाऱ्यांचं सर्वेक्षण करणे अशा अनेक कामांची भर पडली आहे. महिन्याला मूळ कामाशिवाय किमान चार ते पाच नवी कामं वाट्याला येत असल्याचं अंगणवाडी ताई म्हणतात. यातच सरकारी अधिकाऱ्यांकडून मागितलेली माहिती एकत्रित करून देणंही अपेक्षित असतं. यात दिवस संपला तरी काम संपत नाही अशी तक्रार अंगणवाडी सेविका करतात. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.